नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे निधी वितरणासाठीचा एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी GR हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या प्रधान लेखा शीर्षकाअंतर्गत अनिवार्य बाबींवरील तरतुदी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभागाअंतर्गत मागणी क्रमांक X1 2235 जे काही आहे त्यामध्ये जे काही सामाजिक सुरक्षा व कल्याण या प्रधान लेखा शीर्षकाअंतर्गत जे काही अनिवार्य बाबी येणार आहेत त्यावरील तरतुदी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 8 फेब्रुवारी 2024 म्हणजे की आत्ताचा नवीन GR आहे हा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता संपूर्ण GR आपण समजून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. राज्यात अर्थसंकल्पात समाविष्ट करण्यात आलेल्या अनिवार्य व कार्यक्रम खर्चावरील निधी वितरित करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाने संदर्भाधीन दिनांक 12/4/2023 रोजीच्या परिपत्रक / शासन निर्णयाद्वारे दिलेल्या मान्यतेनुसार सदर शासन निर्णयाद्वारे खालील विवरणपत्रातील स्तंभ क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता स्तंभ क्रमांक 5 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण विद्यमान तरतूद 203,44,89,000 मधून स्तंभ क्रमांक 5 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण 8,41,83,000 एवढा जो काही निधी आहे तो आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना वितरित करण्यास हरकत नसावी. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की जी काही एकूण विद्यमान तरतूद जी काय आहे, एकूण जी काही तरतूद आहे ती म्हणजे की 203,44,79,000 एवढी जी काही आहे ती एकूण अर्थसंकल्पित तरतूद आहे आणि त्यापैकी जी काही वितरित करावयाची जी काही तरतूद आहे ती म्हणजे की 8,41,83,000 एवढी जी काही आहे ती या शासन निर्णयाद्वारे ही वितरित केल्या जाणार आहे. त्याबद्दलचा तक्ता हा खाली दिला आहे, तो तक्ताही आपण सर्व समजून घेऊयात. मित्रांनो, हे जे काही तक्ते आहेत ते मी तुम्हाला सर्व हा वाचून दाखवणार नाही आहे. तुम्ही याला पॉज करून तुम्ही याबद्दलची स्क्रीनशॉट हा काढून घ्या, म्हणजे तुम्हालाही कळेल की कुठल्या लेखा शीर्षासाठी किती खर्च हा होणार आहे. कारण की प्रत्येक लेखा शीर्ष वाचायचे झाल्यास तर अर्धा तास आपला यातच निघून जाईल. आणि याबद्दलची जी काही PDF आहे ती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोडही करू शकता.
याबद्दलचे वितरणाबद्दलचे जे काही अटी व शर्यती असणार आहे तेही आपण सर्व पुढे पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही या सर्व स्लाईड एकदा पाहून घ्या आणि याबद्दलचे जे काही तुम्हाला इम्पॉर्टंट लेखा शीर्षक जर का वाटत असेल तर ते तुम्ही पॉज करून त्याबद्दलचे स्क्रीनशॉट हे घेऊ शकता. चला तर पाहूयात यानंतरचे जे काही असणार आहे ते अटी व शर्यती काय आहेत त्या सर्व आपण समजून घेऊयात. या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यात आलेला निधी कोषागारातून आहरित करण्यापूर्वी तसेच खर्च करताना राज्य शासनाची कार्यनियमावली, वित्तीय नियमावली, अर्थसंकल्पीय नियम पुस्तिकेतील तरतुदी व सर्व अटी व शर्यती तसेच वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक 12/4/2023च्या शासन निर्णयात नमूद अटी व शर्यतींचे पालन करण्याची जबाबदारी संबंधित नियंत्रण अधिकारी यांची राहील. सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबीखाली यापूर्वी वितरित अनुदानाचा विनियोग पूर्ण झालेला असल्यास त्याबाबत नियंत्रण अधिकारी यांनी खात्री करावी. त्याचप्रमाणे याबाबतची उपयोगिता प्रमाणपत्रे प्राप्त करावीत. यापूर्वी वितरित करण्यात आलेले अनुदानाची तसेच या शासन निर्णयानुसार वितरित करण्यात आलेल्या अनुदानाची उपयोगिता प्रमाणपत्रे प्राप्त झाल्यानंतरच पुढील अनुदान वितरितही करण्यात येईल. अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या निधी कोषागारातून आहरित करण्यापूर्वी तसेच खर्च करताना राज्य शासनाची कार्यनियमावली, वित्तीय नियमावली, अर्थसंकल्पीय नियमपुस्तिकेतील तरतुदी तसेच शासन परिपत्रक वित्त विभाग क्रमांक अर्थसंकल्प 2023 / प्रत क्रमांक 40/40/ अर्थ 3 दिनांक 12 एप्रिल 2023 मधील मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी जर का तिसऱ्या क्रमांकाचा जर का मुद्दा या ठिकाणी आपण पाहिला तर त्यामध्ये तुमचे जे काही सहाय्यक अनुदान आहे वेतनेतर या बाबीखाली यापूर्वी जे काही वितरित केलेले अनुदान जे काही आहे विनियोग पूर्ण झालेले असल्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त करावीत याबाबतची जी काही जबाबदारी आहे ती म्हणजे की नियंत्रण अधिकारी यांची आहे आणि यांनी याबद्दलची खात्री ही करून घेणे आवश्यक आहे आणि ती खात्री केल्यानंतरच या शासन निर्णयामध्ये दर्शवल्याप्रमाणे जे काही निधी आहे तो हा वितरित हा करण्यात यावा असे या शासन निर्णयामध्ये सांगितले आहे, अटी व शर्यतीमध्ये सांगितले आहे. तसेच या शासन निर्णयाद्वारे जे वितरित करण्यात आलेला निधी जो काय आहे कोषागारातून आहरित करण्यापूर्वी तसेच खर्च करताना राज्य शासनाची जी काही कार्यनियमावली जी काही असणार आहेत, नियम जे काही असणार आहेत, त्यानंतर वित्त नियमावली जी काही असणार आहेत, त्यानंतर अर्थसंकल्पीय नियमपुस्तिका जी काही असणार आहेत, यातील जी काही तरतूद व सर्व जे काही अटी व शर्यती जे काही असणार आहेत वित्त विभागाच्या संदर्भात दिन क्रमांक जे काही होता म्हणजे की शासन निर्णय जो काही होता 12/4/2023चा, त्या निर्णयात नमूद केलेल्या अटी व शर्यतीचे पालन करण्याची जी काही जबाबदारी असणार आहे मित्रांनो ती म्हणजे की संबंधित नियंत्रण अधिकारी यांची राहील असे यामध्ये सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिला आहे आणि त्याचा जो काही संगणक संकेतांक जो काही आहे तो म्हणजे की 2024 020 91 44 50 38 430 असा आहे. म्हणजेच तुम्हाला जर का हा GR download हा करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट जी काही आहे maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक आहे तो डायरेक्टली टाकून तुम्ही हा GR download हा करू शकता. आणि जरी तुम्हाला करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून याबद्दलची तुम्ही PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड GR तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR नवीन नवीन अपडेट ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.